नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशीचक्रातल्या दहाव्या म्हणजे मकर राशीच्या एप्रिल दोन हजार चोवीस महिन्यातल्या मासिक राशी भविष्याचे. मंडळी, हे राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशीनुसार म्हणजेच जन्म राशीनुसार माहिती करून घेत आहोत. तसेच या राशी भविष्यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही आणि हे आपण नेहमीच सांगतो, कारण आपल्या मूळ कुंडलीमधले ग्रहयोग कसे आहेत, आपल्या मूळ कुंडलीमधले कोणते ग्रह शुभ आहेत, कोणते अशुभ आहेत, कोणत्या ग्रहाची सध्या आपल्याला दशा, महादशा, अंतर्दशा सुरू आहे, त्यानुसार दर महिन्याच्या बदलणाऱ्या या गोचर ग्रहांच्या परिणामांचे अनुभव आपल्याला मिळताना दिसतात. हे कधीच विसरून चालणार नाही. परंतु महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम मात्र निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतात आणि त्यानुसार आपण करू शकता आपल्या या महिन्याचं परिपूर्ण असं नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातल्या शुभ आणि अशुभ दिवसांची माहिती चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार. तर शुभ परिणाम या महिन्यात वाढवण्यासाठी कोणता करायचा आहे साधा सोपा आध्यात्मिक उपाय, ही सुद्धा माहिती व्हिडिओच्या शेवटच्या भागात घेणार आहोत. हा महिना आपल्या राशीच्या जातकांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असणार आहे, कारण आपल्या कुंडलीच्या लाभ आणि सुखस्थानाचा जो स्वामी ग्रह आहे मंगळ, हा मंगळ ग्रह तेवीस एप्रिल पर्यंत धनस्थानातून म्हणजेच कुंडलीच्या दुसऱ्या घरातून शनी ग्रहाबरोबर युती योगात गोचर भ्रमण करत आहे, ज्यामुळे आर्थिक उत्पन्नामध्ये वाढ तर होईलच, तर नवीन आर्थिक उत्पन्नाचे स्रोत दृष्टीपथात येतील, जे भविष्याच्या दृष्टीने आपल्यासाठी लाभाचे राहतील. स्वतःच्या आर्थिक स्थैर्यासाठी हा शनी आणि मंगळ युती ही जेवढी प्रभावी काम करते तेवढ्याच त्याचा प्रभाव आपल्या कुटुंबाच्या आर्थिक वाढीसाठी सुद्धा अनुकूलता वाढवणारा राहतो, हे सुद्धा खूप सुंदर समजले जातं. त्यामुळेच जी मंडळी आपल्या पारंपरिक कौटुंबिक व्यवसायामध्ये किंवा कार्यात सहभागी आहेत, कार्यरत आहेत, त्यांच्यासाठी हा कालखंड अत्यंत शुभ असणार आहे. त्याचा अवश्य आपण लाभ घेऊ शकता. तसेच आपल्या कुटुंबाच्या हितासाठी काही महत्त्वाचे आर्थिक नियोजनाचे व आर्थिक उत्पन्नाचे निर्णय घ्यावे लागले तर अवश्य आपण घेऊ शकता, ज्यामुळे आपल्याबरोबरच आपल्या कुटुंबाच्या सुद्धा संपन्नता आणि भरभराट याच्यामध्ये वाढ व्हायला मदत होईल आपल्या नियोजनामुळे. विशेष करून ज्यांचं कार्यक्षेत्र हे शेती, कायदा, न्यायव्यवस्था, जुन्या वाहन किंवा मशिनरी किंवा वास्तू संबंधित खरेदी विक्री, इंजिनिअरिंग, इलेक्ट्रॉनिक, इलेक्ट्रिसिटी, गाड्यांचं गॅरेज, गाड्यांच्या सुट्या भागाची विक्री, शेतीची अवजारं अशा क्षेत्राशी संबंधित आहेत, त्यांच्यासाठी तर हा कालखंड अत्यंत लाभ मिळवून देणारा राहणार आहे. तसेच ज्यांना नव्याने या कार्यक्षेत्रामध्ये आपलं करिअर सुरू करायचं आहे, या क्षेत्राशी संबंधित प्रशिक्षण घ्यायचं आहे, त्यांनी सुद्धा अवश्य आपले शिक्षण सुरू करण्याचा विचार या कार काळात करायला हरकत नाही. ज्यांना शेतजमीन, बांधकामाची जमीन, नवीन वास्तू यामध्ये गुंतवणूक करायची आहे, त्यांनी अवश्य आपल्या या विषयाच्या अनुषंगाने कामाला लागायला सुद्धा हरकत नसावी.
तसेच आपल्या भाग्यस्थानाचा स्वामीग्रह बुध हा नऊ एप्रिलपर्यंत कुंडलीच्या चतुर्थ स्थानातून गोचर भ्रमण करत आहे. यामुळे नवीन वास्तू खरेदी, जुन्या वास्तूच्या विक्रीचा निर्णय, हे सगळे निर्णय घेण्यासाठी अवश्य आपण प्रयत्नशील राहणं अपेक्षित आहे. नऊ एप्रिलपर्यंत योग शुभ आणि लाभाचा आहे. त्यानंतर मात्र बुधग्रह वक्री होऊन मीन या त्याच्या नीच राशीमध्ये येतोय. त्यामुळे कुठलेही आर्थिक व्यवहार जे करणार असाल ते यापुढे मात्र आपल्याला सांभाळून करावे लागणार आहेत, हे ध्यानात ठेवूनच चालायचं आहे. हा बुधग्रहाचा योग कुंडलीच्या तिसऱ्या घरातून होत असल्यामुळे आपल्या भावंडांशी या काळामध्ये वितुष्ट होऊ नये, येऊ नये म्हणून काळजी घ्यायची आहे. तसेच प्रवासामध्ये आपल्या मौल्यवान वस्तूंची सुद्धा अत्यंत काळजी घेणं महत्त्वाचं राहणार आहे. हरवणं, गहाळ होणं, चोरीला जाणं यासारखे अनुभव आपल्याला या काळात येऊ शकतात, तेव्हा सावधानता बाळगणं महत्त्वाचं ठरेल. नोकरदार मंडळींचा विचार करता लाभस्थानाचा स्वामीग्रह मंगळ आणि कर्मस्थानाचा स्वामीग्रह शुक्र हे दोन्ही ग्रहांचे शुभ भ्रमण आपल्याला आपल्या प्रयत्नांना कामाच्या ठिकाणी योग्य प्रतिसाद द्यायला मदत करते. ज्यायोगे बदली, पगारामध्ये वाढ, मनासारखी पोस्टिंग यासारखे सुखद अनुभव या काळात आपल्याला मिळताना दिसते. तर जी मंडळी नव्यानेच नोकरीच्या प्रयत्नांमध्ये आहेत, प्रयत्न सुरू आहेत, त्यांना सुद्धा चांगल्या नोकरीचा योग तयार झालेला असल्यामुळे आपले प्रयत्न जरा या काळात जास्त फोकस करून वाढवायला हरकत नाही. शुक्र ग्रहाचं पराक्रम स्थानातील शुभ गोचर भ्रमण आणि रवीचं शुभ भ्रमण आपल्या राशीच्या व्यावसायिक मंडळींना व्यावसायिक प्रगती आणि वाढीसाठी उत्तम राहील. नवनवीन लोकांशी व्यावसायिक संबंध प्रस्थापित करण्यासाठी हा काळ शुभ आणि अनुकूल आहे, लाभ वाढवणारा आहे. तसेच तेरा तारखेनंतर सुखस्थानात रवीचे मेष राशी या त्याच्या उच्च राशीमधून होणारे गोचर भ्रमण सरकारी कामाचं टेंडर मिळवण्यासाठी सुद्धा आपल्याला लाभ दाखवतो आहे. मात्र आपली व्यावसायिक कागदपत्रे जी असतात ती मात्र एकदम व्यवस्थित असणे या काळात महत्त्वाचं राहील, नाहीतर जुळून आलेले चांगले व्यावसायिक संधी हातातून निसटू शकते. तेव्हा व्यवस्थित नियोजन करा, कागदपत्रांची जी काही खबरदारी आहे ती घ्या आणि संधीचा अवश्य लाभ पदरात पाडून घ्या. तसेच या महिन्यातील शुक्र, मंगळ, शनी या ग्रहांचा शुभ संयोग राजकारणात सक्रिय होण्यासाठी अनुकूल अशी वातावरण निर्मिती आपल्या बाजूने करतोय. ज्यांना राजकारणात यायचं आहे त्यांच्यासाठी ही वेळ शुभ असणार आहे. शुक्र ग्रह आपल्या राशीचा पंचम स्थानाचा स्वामी ग्रह असल्यामुळे आणि त्याचे या महिन्यातील शुभ भ्रमण विद्यार्थी वर्गाला शुभ परिणाम देणारे राहतील. तर पंचम स्थान हे प्रेमसंबंधाचं स्थान असल्यामुळे प्रेमप्रसंगात हा काळ आपल्याला साथ देणारा राहील. तर ज्यांना प्रेमविवाहाचा निर्णय आपल्या कुटुंबाच्या सहमतीने घ्यायचा आहे त्यांनी अवश्य या महिन्यात पुढाकार घ्यायला हरकत नाही. हा महिना आपल्या संततीच्या उत्कर्षाचा, उन्नतीचा राहणार आहे. आपल्या मुलांच्या विवाहासाठी अवश्य या महिन्यात आपण आपले प्रयत्न वाढवू शकता, सुरू करू शकता. योग जुळून यायला मदत मिळणार आहे. तसेच ज्यांना या महिन्यात संततीचा निर्णय घ्यायचा आहे ती मंडळी सुद्धा निर्णय घेऊ शकतात. शनी व मंगळ ग्रहाची शुभदृष्टी जी पडत आहे कुंडलीच्या आठव्या घरावर, ज्यामुळे देश विदेशातील प्रवास घडतील, काहींचे कामानिमित्ताने तर काहींचं अगदी सहल आणि पिकनिक निमित्ताने. म्हणूनच ज्यांचं कार्यक्षेत्र इम्पोर्ट एक्सपोर्टशी जोडलेलं आहे त्यांनी आपल्या व्यवसायाचा परदेशात विस्तार करायला संधी मिळवून देणारा हा कालखंड राहणार आहे, हे अवश्य ध्यानात ठेवावं इम्पोर्ट एक्सपोर्ट मंडळींनी. आपल्या कार्याचा गुणगौरव आणि कामाला प्रसिद्धी मिळवून देणारा हा कालखंड राहणार आहे तेरा एप्रिल नंतर. एकंदरीत या काळात आपल्या व्यक्तिमत्वामधील भारदस्तपणा वाढलेला दिसेल. आपला समाजातील कार्याच्या ठिकाणी असलेला जो शब्द आहे तो शब्दाचा मान वाढताना दिसेल. प्रसिद्धी, संपन्नता, कार्यवृद्धी आणि यश देणारा एकंदरीत हा महिना आपल्यासाठी असणार आहे. तेव्हा अवश्य या संपूर्ण महिन्यात आपल्याला कार्याला महत्त्व देऊन चालायचं आहे. मात्र हे सर्व शुभ परिणाम साधायचे असल्यास आपल्या काहीशा हट्टी स्वभावावर मात्र संयम ठेवावा लागणार आहे. बऱ्याचदा चुकीच्या विषयामध्ये आपण हट्टीपणा दाखवतो. हा हट्टीपणा दाखवणं, हट्टाला पेटणं म्हणजेच कार्याचा नाश करण्यासाठी असतं आणि जुळून आलेली चांगली संधी यावेळेला हातातून घालवण्यासारखं असतं. म्हणून या महिन्यामध्ये आपल्याला सामंजस्याने संयम दाखवणं फार महत्त्वाचं राहणार. आरोग्याच्या संदर्भामध्ये या महिन्यामध्ये कफ आणि पित्त या संदर्भात सांभाळायचं आहे. तसेच ज्यांना पायाची दुखणी आधीपासून सुरू आहे त्यांनी जरा विशेष काळजी या महिन्यामध्ये घ्यायची आहे. प्रवासामध्ये आपल्या मौल्यवान वस्तू सांभाळायच्या आहेत आणि आरोग्य सुद्धा. मंडळी, हा येणारा मे, जून, जुलै महिना म्हणजे आपल्या विद्यार्थी वर्गासाठी पुढील करिअरनुसार उच्च शिक्षण तसेच करिअरचा निर्णय घेण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. त्याचप्रमाणे घर बांधणी, घर खरेदी यासाठी यासाठी सुद्धा हे महिने महत्त्वाचे असतात. ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्या करिअरमध्ये आपण चांगलं यश संपादन करू शकतो, यश मिळवण्यामध्ये काय बरं आहेत अडचणी, नक्की कोणत्या क्षेत्रामध्ये राहणार आहे आपल्याला यश, यामध्ये कुंडली म्हणजे ज्योतिषशास्त्र कशी बरं करता आपल्याला मदत याविषयीचा आपण व्हिडिओ केलेला आहे. त्याची लिंक खाली दिलेली आहे, अवश्य जाऊन तो व्हिडिओ पहा, म्हणजे करिअर आणि ज्योतिषशास्त्राचा संबंध कळायला मदत मिळेल. तसेच मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल, आपल्या करिअरची निश्चित दिशा जाणून घ्यायची असेल, त्याचप्रमाणे वास्तू विषयामध्ये सशुल्क मार्गदर्शन घेण्यासाठी यामध्ये काय असतं तर वास्तूची रचना ही वास्तूच्या नियमाप्रमाणे कशी करावी, कोणती वास्तू किंवा बांधकामाचा एखादा प्लॉट जर घ्यायचा असेल तर वास्तुशास्त्राच्या नियमा आधारे कुठला प्लॉट किंवा कोणती वास्तू निवडावी याचं मार्गदर्शन घेण्यासाठी अवश्य आपण आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप करून कशा प्रकारे आपल्याला मार्गदर्शन दिलं जातं याची माहिती घ्या आणि त्यानंतर अवश्य आपली अपॉइंटमेंट बुक करून याच्यावर आपण सविस्तर चर्चा करू शकता.
कुंडली मार्गदर्शन हे फोनवरूनच केलं जात असल्यामुळे अगदी आपण देशाच्या कुठेही असाल, कान्याकोपऱ्यातून आणि परदेशातून सुद्धा आमच्या इतर मंडळींप्रमाणे सहज मार्गदर्शन घेऊ शकता. यासाठी आमचा जो संपर्क नंबर आहे तो आहे nine eight nine two one five six one six three, जो थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नेहमीच दिलेला असतो. पुन्हा येऊया आपल्या शेअर मार्केटच्या गुंतवणुकीकडे. या महिन्यामध्ये infra, oil, steel, electronic, engineering, banking, finance, pharma, power आणि पेट्रोकेमिकल्स हे जे सेक्टर्स आहेत हे आपल्याला फायद्याचे राहणार आहेत गुंतवणूक करण्यासाठी. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना लाभ मिळवून देणारा असणार आहे, त्यामुळे अवश्य आपण फोकस वाढवू शकता. तर ज्यांना नव्याने शेअर मार्केटमध्ये पदार्पण करायचं आहे त्यांनी अवश्य या महिन्यापासून सुरुवात करायला बिलकुल हरकत नाही. त्याचप्रमाणे आपल्या मुलांच्या नावाने काही नवीन गुंतवणूक करणार असाल किंवा अगदी शेअर मार्केटमध्ये त्यांच्या नावाने नवीन डिमॅट अकाउंट ओपन करणार असाल तर अवश्य सुरू करू शकता. मंडळी, ही होती ग्रहांच्या महत्त्वाच्या गोचर भ्रमणाची या महिन्यातली स्थिती आणि त्याचे आपल्या राशीला मिळणारे परिणाम. हे राशी भविष्य जेव्हा आपण मासिक राशी भविष्य ऐकतो त्यावेळेला चंद्राचं जे गोचर भ्रमण आहे ते अभ्यासणं फार महत्त्वाचं असतं, कारण चंद्राचं गोचर भ्रमण हे सव्वा दोन दिवसात प्रत्येक राशीतून आणि घरातून होत असतं, अत्यंत कमी कालावधी असतो आणि म्हणूनच संपूर्ण तीस दिवसात म्हणजे महिनाभरात चंद्र सगळ्या बारा राशी आणि बारा घरातून भ्रमण करत असतो. असं हे चंद्राचं भ्रमण जेव्हा राशीपासून सहावं, आठवं आणि बारावं या घरातून येत असतं, होत असतं, त्यावेळेला आपल्याला प्रचंड घ्यायची असते काळजी आपल्या आरोग्याच्या संदर्भात, काही महत्त्वाचे निर्णय घेणार असाल त्या संदर्भात, काही खरेदी करणार असाल त्या संदर्भात. असं हे अशुभ गोचर भ्रमण या महिन्यामध्ये आपल्या राशीसाठी असणार आहे सहावं, आठवं, बारावं, ते म्हणजे एक, दोन, तेरा, चौदा, पंधरा, अठरा, एकोणीस, वीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस या तारखांना. त्यामुळे या दिवशी अवश्य जे काही व्यवहार करत असाल सावधानता ठेवा, आरोग्य सांभाळा, मानसिक शांतता सांभाळा. मात्र चंद्राचं गोचर भ्रमण या महिन्यामध्ये शुभ घरातून असणारे तीन ते बारा, सोळा ते सतरा, एकवीस ते सत्तावीस आणि तीस या तारखांना. त्यामुळे अगदी महत्त्वपूर्ण आणि मौल्यवान वस्तूंची खरेदी आपण या काळात करू शकता. महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी हा कालखंड अनुकूल राहतो आहे. या महिन्यामधले शुभ परिणाम वाढवण्यासाठी आपल्याला रोज हनुमान चालिसा किंवा भीमरूपी मारुती स्तोत्राचं पठण केलेलं उत्तम राहील. तर मंगळाचा मंत्र ओम भौमाय नमः या मंत्राचा जप एक माळ अवश्य करा. म्हणजे ही होती एकंदरीत आपल्या मकर राशीची या महिन्यातली संपूर्ण माहिती. माहिती कशी वाटली आवर्जून कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.
म्हणजे आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण जी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं पुस्तक प्रकाशित केलंय चैतन्य लहरी, आपल्याला भारतात कुठेही मागवायचं असेल तर nine eight nine two one five six one six three या आमच्या कार्यालयाच्या नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला याच नंबरवरती व्हॉट्सअप करून पुस्तक मागवू शकता. त्याच पद्धतीने परमपूज्य टेंभे स्वामी महाराजांनी लिहिलेलं अतिशय अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्र सार हा एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेले विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी केलेलं गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, मेरुश्री यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, लक्ष्मी कवडी ही सुद्धा जर आपल्याला आमच्याकडून मागवायची असेल तर अवश्य आधी व्हॉट्सअप करा, त्याबद्दलची संपूर्ण माहिती समजून घ्या आणि त्यानंतर अवश्य आपली ऑर्डर बुक करू शकता. तर मंडळी, असा आहे एकंदरीत आपला मकर राशीचा एप्रिल महिना. पुढच्या भागामध्ये शनिग्रहाच्याच अंमलाखाली येणारी पुढची रास म्हणजे अकरावी कुंभ ही कशी असणार आहे एप्रिल महिन्यामध्ये याची माहिती घ्यायला सुद्धा विसरू नका. तोपर्यंत मंडळी कळावे लोभ आहे असावा. धन्यवाद.